उमेदवार हे विटे शहरांना आवडेल, रुचेल, त्यांना जे अपेक्षित आहे असं पॅनेल शिवसेनेनं यावेळेला दिलंय आणि मला असं वाटतं की सगळी लोक त्याच्या पाठीमागं उभं राहतील. त्यांचा दुसरा असा आरोप आहे की उमेदवार मिळत नव्हते म्हणून कोटकोट रुपयेचे आमिष देऊन आम्ही या उमेदवारांना उभा केलं. तर यापूर्वीचा इतिहास बघितला तर मला असं वाटतं की शहरातल्या अगदी लहान मुलांपासून माहिती आहे की पैशाची उमेदवारी कोणाची असते, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे कोणाचं होतं. हे जर पैशाची उमेदवारी आमच्याकडे असते तर दोन हजार सोळा साली तुम्हाला निकाल वेगळा दिसला असता. त्यामुळे पैशावरती निवडणूक आम्ही करणार नाही. आम्ही हे शंभर टक्के जे विकास काम केले त्या विकास कामाच्या जोरावरतीच आम्ही ही निवडणूक करणार. माझा तुम्हाला उलटा प्रश्न आहे की आमच्या कुटुंबातला एकच उमेदवार आहे. आज तेरा प्रभाग जर धरले तर तेरा प्रभागामध्ये तुमच्या कुटुंबातले किती उमेदवार आहेत? प्रभाग क्रमांक दोन, प्रभाग क्रमांक सहा, प्रभाग क्रमांक सात या तीन प्रभागामध्ये तुमच्या कुटुंबातला उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक अकरा आणि बारा ह्या दोन प्रभागामध्ये एका कुटुंबातला उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक चार, प्रभाग क्रमांक पाच, प्रभाग क्रमांक अकरा आणि ह्या तीन प्रभागामध्ये तुमचे कर्मचारी उभा आहेत. कोण बँकेत आहे, कोण शाळेत आहे. म्हणजे तेरा प्रभागामध्ये नऊ प्रभागामध्ये तुम्हाला घरातला माणूस आहे. म्हणजे तुम्हाला कार्यकर्त्यांची तुमच्याकडं वनवा आहे. आमचं जे पॅनेल आहे हे शिवसेनेचं पॅनेल हे विटे शहरातल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांचं पॅनेल आहे. इथं कुठंही नेत्याच्या घरातला किंवा एका कुटुंबातले दहा बारा असं कुठं उभा नाही. मला असं वाटतं की हे आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे होतं. म्हणजे हे बाउंडाऊन अपेक्षित नाही, हे वैभवकडून फार अपेक्षित आहे. पण मला असं वाटतं की एका कुटुंबातले नऊ उमेदवार एका एका बाजूला आहेत आणि हे सगळं सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे जनतेनं त्यांच्या मनातले जे उमेदवार होते ते सगळी मंडळी शिवसेनेच्या बाजूने उभा आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की असं काय नाही आहे. त्यांनी असं सांगितलं की विकासाच्या गप्पा हवा केल्या जातील, हवा नाही, तुम्ही ज्या रस्त्यावरून रोज जाता तोही रस्ता आम्हीच केला आहे. त्यामुळं वास्तव असं आहे की तुम्ही जर शहरात आज बघितलं तर शहरात जो प्रचंड आत्मविश्वास आहे लोकांच्या मनामध्ये, जो आत्मविश्वास विधानसभेच्या निवडणुकीला होता तोच आत्मविश्वास यावेळेला विटे शहरांच्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे. आणि माझं आजही मत आहे की लोकांचा निर्णय झाला आहे या वेळेला आमच्या विटा शहराच्या नगरपालिकेवरती भगवा फडकेल. हे सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार हे शिवसेनेचे निवडून येणार.
निधी मोठ्या प्रमाणात आला असतं.